नमस्कार, Shree samarth gaot farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. आपण पाहू शकता अतिशय चांगल्या शेळ्या आहेत. शेळ्या सध्या बांधावर चरत आहेत आणि मला वाटलं की शेळ्या चरत असताना एखादा व्हिडिओ बनवावा म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. आणि आजचा आपला विषय आहे की मी शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालनच का केलो आहे, दुसरे व्यवसाय का केलो नाही. त्याआधी आपण पाहणार आहोत की शेळीला शेतीला जोडधंदा म्हणून कोणकोणते व्यवसाय आपल्याकडे केला जातं. तर प्रामुख्याने मित्रांनो एकतर दुग्ध व्यवसाय केला जातं, म्हणजे गाय किंवा म्हैस पाळले जातात. आणि दुसरा व्यवसाय म्हणजे कुक्कुटपालन केलं जातं. आणि त्या व्यतिरिक्त दु शेतीला जोडधंदा म्हणून मत्स्य व्यवसाय केला जात आहे, म्हणजे मासे पाळले जातात. आणि त्याचबरोबर सस्यपालनसुद्धा केलं जात आहे. त्या व्यतिरिक्त अनेक छोटे मोठे व्यवसाय आहेत की ते शेतीला जोडधंदा म्हणून आजकाल केलं जात आहे. तर त्या सगळ्या व्यवसायामध्ये मी शेळीपालन हीच पर्याय काय निवडलो आहे, तर मित्रांनो त्याविषयी आज आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दुग्ध व्यवसाय असेल किंवा शेळीपालन असेल यामध्ये काय आहे की मित्रांनो खर्च जास्त आहे. जर दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला शंभर रुपये कमवायचं असेल तर त्या ठिकाणी जवळपास चाळीस रुपये खर्च होतात, म्हणजे चाळीस टक्के खर्च त्या ठिकाणी आहे. आणि दुसरी गोष्ट राहता राहिलं तो म्हणजे कुक्कुटपालनाचा. कुक्कुटपालनामध्ये जवळपास साठ टक्के खर्च होत आहे. म्हणजे आपल्याला कुक्कुटपालन करून जर शंभर रुपये मिळाले तर त्यांच्या खाद्यावर आणि इतर गोष्टीवर जवळपास साठ रुपये खर्च झालेले असतात. म्हणजे आपल्याला शंभर रुपये कमवल्यानंतर मिळणार फक्त चाळीस रुपये. आणि त्या उल उलट जर आपण शेळीपालन केलो तर खर्च कमी आहे. या शेळीपालनामध्ये शंभर रुपये जर कमवलो तर त्यामध्ये फक्त दहा ते वीस रुपये खर्च होतात आणि जवळपास आपल्याला ऐंशी ते नव्वद रुपये उत्पन्न राहतं, म्हणजे निव्वळ न निव्वळ नफा राहत असतं. म्हणजे शेळीपालन करण्यामागचं सर्वात महत्त्वाचा मुद्दा एक तर खर्च कमी आहे ते तर आहेच, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला रोज दूध विकावं लागतं. म्हणजे आपल्याकडं म्हैस असेल किंवा गाय असेल, त्या म्हशीचं किंवा गाईचं रोज दूध काढायचे आणि ते डेअरीमध्ये नेऊन विकायचे. यामध्ये काय की मित्रांनो रोज आपल्याला दूध विकायचं असल्यामुळे आपल्याला तिथं वेळेवर नेऊन विकावं लागतं. म्हणजे रोज आपण जर आठला दूध घेऊन जात असू तर आपण एखाद्या वेळेस साडेसातला नेऊ शकतो किंवा साडेआठला नेऊ शकतो, त्यापेक्षा जास्त वेळ कमी जास्त आपण करू शकत नाही. त्या उलट जर शेळीपालन केलं तर काय होतं की मित्रांनो आपण आपल्याला एका दिवशी जर दुसऱ्या गावाला जायचं असेल किंवा लवकर कुठंतरी जायचं असेल, काहीतरी काम असेल, तर त्या दिवशी आपण लवकर उठून आपल्या शेळीपालनातले सगळं काम करून आपण त्या गावाला किंवा कार्यक्रमाला जाऊ शकतोय आणि परत ग कार्यक्रमावरून घरी येवले घरी आल्यानंतर ना परत आपण काम करू शकतोय. परंतु या जे दुधाचा व्यवसाय आहे त्यामध्ये आपल्याला वेळेवर दूध नेऊन विकावं लागतं आहे, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी वेळेवरच काम करावं लागणार आहे. आपल्याला कुठं कार्यक्रमाला जायचं असेल किंवा कुठं गावाला जायचं असेल जायचं असेल किंवा अजून काय करायचं असेल तरीसुद्धा आपल्याला दूध विकायला जात असताना वेळेवरच जावं लागणार आहे.
आणि आपण शेतकरी असल्यामुळे शेतीचे रस्ते हे काय डांबरीकरण झालेले नसतात, थोडे चिखल वगैरे असते, पावसाळ्यामध्ये चिखल वगैरे होत असतं आणि पावसाळ्यामध्ये चिखल वगैरे झाल्यामुळे रोजच्या रोज आपल्याला दूध विकायला थोडंसं अडचण येत असतं. पण शेळी काल पालनामध्ये काय मित्रांनो, रोजच्या रोज विकायचं काय नसतं. एखाद्या वेळेस आपण जर एखादे करडू जर एक महिना उशिरा विकलो तरीही काय अडचण येणार नाही, उलट त्या करडाची किंमत वाढणार आहे. आणि या शेळी पालनामध्ये काय मित्रांनो, आपण सगळं टायमिंग सेट करू शकतोय. म्हणजे या क शेळ्यांचा जो शेड असतोय तो कधी स्वच्छ करायचा, कधी झाडून काढायचं, किंवा त्या करडांना दूध कधी पाज किती वाजता पाजवायचं, या शेळ्यांना कधी चारा घालायचं, करडांना कधी चारा घालायचं, करडांना खुराक कधी द्यायचं, शेळ्यांना खुराक कधी द्यायचं, या सगळ्या गोष्टी आपण ज्यावेळेस द्यायचं ठरवतो त्यावेळेस आपण देऊ शकतोय. पण दुधाच्या व्यवसायामध्ये काय मित्रांनो, दूध विकायचं असल्यामुळे त्या डेअरीला आपण किती वाजता दूध नेऊन विकायचं असते त्याच वेळेस आपण विकू शकतोय. त्यामुळे त्या दुधाच्या व्यवसायामध्ये आपल्याला टायमिंग कमी जास्त करता येत नाही. शेळीपालनामध्ये कमी जास्त आपण करू शकतो का, फक्त आपल्यावर डिपेंड असते ते. सांगितल्याप्रमाणे एखाद्या गावी जायचं असेल किंवा काही काम असेल, काही कार्यक्रम असेल तर त्यावेळेस आपण थोडं लवकर उठून सगळ्या गोष्टी करू शकतोय. आणि पुढची गोष्ट म्हणजे मित्रांनो, शेळीला गरिबाची गाय म्हणून ओळखले जाते. म्हणजे शे शेळी ही कोणीही खरी खरेदी करू शकतात, म्हणजे किंमत कमी असते. त्या उलट जर आपण म्हैस खरेदी करायला गेलो तर किंमत जास्त आहे, त्या तुलनेने शेळीची किंमत खूपच कमी आहे. म्हणून आपण कमीत कमी भांडवल गुंतवून सुद्धा शेळीपालन करू शकतोय, पण त्या तुलनेने तेवढं कमीत कमी भांडवल गुंतवून आपल्याला दुधाचा व्यवसाय करता येणार नाही. त्या पुढील गोष्ट म्हणजे मित्रांनो, शेळी सहा महिशा महिन्यामध्ये आपल्याला रिटर्न देत असते. म्हणजे एखादी शेळी आपण व्या व्यालेली किंवा गाभण शेळी जर खरेदी केलो तर ती शेळी आपल्याकडे आल्यानंतर एक दहा दिवसांनी पाच दिवसांनी व्याली तर समजा ती सहा महिन्यांनी त्याची करडं विकल्या जातात. म्हणजे आपण जर ती शेळी दहा हजार किंवा बारा हजारला खरेदी केलो असेल, बारा हजारला खरेदी केलेल्या शेळी दोन हजार आपल्याला करडं दिली आणि त्या करडं सहा महिन्याने जर आपण चांगलं व्यवस्थापन केलो तर सात ते आठ हजार रुपयाला जाणार आहेत एक एक करडू. म्हणजे आपल्याला दोन कडापासून आपल्याला चौदा ते प पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे सहा महिन्यामध्ये त्या करडांचा पंधरा हजार रुपये आपल्याला मिळालं. शेळीचं किंमत होते बारा हजार रुपये, म्हणजे तीन हजार रुपये जास्तीचे मिळाले. त्या तीन हजार रुपये आपण त्या शेळीच्या आणि करडांच्या खुराकावर खर्च करू शकतोय. म्हणजे जेवढा आपण खर्च केलो होतो तेवढं खर्च आपल्याला फक्त सहा महिन्यामध्ये निघून येतं. आता ही जी शेळी आहे तुम्ही पाहू शकता, ही जी शेळी आहे ही शेळी आपल्याकडे आम्ही ज्यावेळेस खरेदी केलो त्यावेळेस गाभण शेळी होती आणि ती तीन करड दिली आल्यानंतरनं त्या तिन्ही करडं बोकडं होते आणि त्या बोकडं आपण एक एक बोकडं नऊ नऊ हजार रुपयाला सहा महिन्याचे असताना विकलो. तिन्ही बोकडं नव्वातिरिक सत्तावीस हजार रुपये आपल्याला सुरुवातीच्या सहा महिन्यामध्ये मिळाले. ही शेळी आपण तेरा हजाराला खरेदी केलो होतो, गाभण शेळी होती.
आणि आपल्याला फक्त सहा महिन्यामध्ये सत्तावीस हजार रुपये ती शेळी दिली. त्यामध्ये एक पाच हजार जरी आपण खर्च धरलो तरी आपल्याला बावीस हजार रुपये मिळाले. किती रुपयाचा? तेरा हजारचा शेळी घेतल्यानंतर ना सहा महिन्यामध्ये आपल्याला बावीस हजार रुपये मिळाले. त्या बावीस हजार रुपयामधला हे तेरा हजार जरी खर्च केलो तर आपल्याला नऊ हजार रुपये निव्वळ नफा झाली. किती महिन्यामध्ये? फक्त सहा महिन्यामध्ये शेळी आपल्याला शिल्लक राहिली परत. ही या शेळीपालनाची किमया आहे मित्रांनो, म्हणून आपण शेळीपालन केलं पाहिजे. त्या पुढील गोष्ट म्हणजे मित्रांनो, शेळ्यांची संख्या जास्त असते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे जे बांधाला आपल्या शेळ्या चरत आहेत हे पंचवीस शेळ्या आहेत. आणि या उलट जर आपण म्हशी पालन क-, करायला गेलो तर आपण दोन ते चार म्हशीच्या जास्त, त्यापेक्षा जास्त म्हशी या ठिकाणी पाळू शकत नव्हतो. ह्या संख्या जास्त असल्यामुळे काय होते मित्रांनो, एखादी शेळी जर गाभडली तर आपण दुसऱ्या शेळीपासून उत्पन्न घेऊ शकतोय, म्हणजे आपल्या उत्पन्नावर फार काही कमी, अ, फरक पडणार नाही. पण एखाद्या वेळेस जर म्हैस गाभडली तर असायलाच आपल्याकडे दोन किंवा तीन चार असणार आहेत आणि त्याच्यातलं एखादी जर गाभडली तर आपले उत्पन्नात निमपटीने कमी होईल. किंवा एखादी म्हैस जर मेली, काय आजार झाला किंवा काय झालं तर आपल्याला खूप मोठा तोटा सहन करावा लागणार आहे. त्या तुलनेने एखादी शेळी जर मेली तर तेवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होणार नाही. त्या व्यतिरिक्त माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर आपल्याकडे शेळ्यांना चरायला रान मोकळे आहेत, आपल्याकडे डोंगर आहे, आपल्याकडे बांध मोठे आहेत, बांधावर शेळ्या चरू शकतात. आपल्याकडे डोंगर आहे, डोंगरावर शेत्या शेळ्या चरू शकतात. आपल्याकडे त्याचबरोबर बोरीच्या, बाबळीच्या यासारखे झाड आहेत मोठ्या प्रमाणात बांधाला आणि त्याचे पाले खाऊनसुद्धा शेळ्या जगू शकतात. म्हणून आपण शेळीपालन केलेलो आहोत. आणि तुम्हालाही जर ही व्हिडिओ आवडली, शेळीपालन करावंसं वाटलं तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.